श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या भक्तिमय चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सांगेल, केंद्रामध्ये नाव नोंदवलं नसेल दत्त श्री गुरुचरित्र पारायणासाठी तर तुम्ही नक्की नाव नोंदवा. उद्याचा दिवस अजून बाकी आहे, परवापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे. तर प्रत्येकाने जमत असेल त्यांनी केंद्रात जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करावे किंवा घरी तरी करावे. किमान एकदा तुम्ही गुरुचरित्र पारायण करून बघा, तुम्हाला नक्की फळ मिळेल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की खूप कठीण आहे, खूप अवघड आहे, काही अवघड नाही आहे, थोडे नियम आहेत, पण शक्य होत असेल तर तुम्ही ते नियम नक्की पाळू शकता. मनात इच्छा असेल तर माणूस काहीही करू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण नक्की करा. तर चला आता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी या दोन गोष्टी करायच्या आहेत आणि या दोन गोष्टी तुम्ही केल्या ना तर माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल, कारण की या दोन्ही गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत म्हणजे अत्यंत प्रिय आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सगळ्या सुवासिनी जवळजवळ 90 ते 99% सुवासिनी व्रत करतात व त्यासोबतच भरपूर कुमारिका देखील आपल्या इच्छा प्राप्तीसाठी गुरुवारचे व्रत करतात. त्यासाठी ज्या महिला उपवास करतात त्या संध्याकाळी असू द्या, कोणाकडे संध्याकाळी पूजा मांडली जाते, कोणाकडे दुपारी मांडली जाते, जेव्हा केव्हा असेल तेव्हा पूजा मांडतात, कथा वाचतात, आरती करतात आणि त्यानंतर रात्री तुम्ही पूजा दुपारी मांडता, रात्री मांडता, संध्याकाळी कधीही करता पूजा, कथा कधीही वाचली तरी उपवास मात्र रात्रीच सोडला जातो. पण तुम्हाला त्याच्यासोबत काही गोष्टी करायच्या आहेत, कथा वाचायची आहे, पूजा मांडायची आहे, आरती करायची आहे, पण या गोष्टी न चुकता करायचं आहे. जर का या गोष्टी तुम्ही न चुकता केल्या ना तर बघा 100% तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. काय आहेत त्या गोष्टी? तर सगळ्यात पहिलं, माता लक्ष्मीला ना भगवान विष्णू अत्यंत म्हणजे अत्यंत प्रिय आहेत. त्याच्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. आणि जमत असेल ना तर हा मंत्र तुम्हाला गुरुवार सोडून इतर दिवशी देखील बोलायचा आहे. इतर दिवशी जमत नसेल तर फक्त गुरुवारी जरी बोललात तरी चालेल. 108 वेळा मंत्र बोलायचा आहे, खूप जास्त वेळ लागणार आहे नाही. त्याच्यामुळे रोज पूजा केल्यावर एक माळी हा जप नक्की म्हणा तुम्ही, पण शक्यच होत नसेल तर फक्त गुरुवारी म्हटला तरी चालेल. तर कोणता मंत्र आहे आपल्याला?
ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः, ओम नमो लक्ष्मी नारायणाय नमः. हा मंत्र एक माळी आपल्याला किमान रोज म्हणायचा आहे. नाही जमलं तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी म्हणा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये टोटल 4 गुरुवार आले आहेत आणि त्यातील पहिला गुरुवार उद्याच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या हा मंत्र दिवसभरातून कधीही बोललात तरी चालेल किंवा मग पूजा करताना म्हणा, पूजा करून झाल्यावर म्हणा, पण हा मंत्र नक्की म्हणा, कारण की माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि त्यासोबतच तुम्हाला प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून सकाळी दूध साखर ठेवायची आहे आणि संध्याकाळी खीर. खीर मग तुमची शाबूची असू द्या, सेवयाची असू द्या, तांदळाची असू द्या, कोणतीही खीर. माता लक्ष्मीला दूध आणि खीर अत्यंत म्हणजे अत्यंत प्रिय आहे. सकाळी ठेवलेलं दूध तुम्ही संध्याकाळी स्वतः ग्रहण करायचे आहे आणि खीर देखील दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्रहण करायची आहे, फेकून द्यायची नाही. नैवेद्य म्हणून तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही वाटलं तर वरती प्लेट झाकून ठेवा, काही काही झाकून ठेवलं तरी चालेल, पण ते तुम्हाला स्वतः ग्रहण करायचं आहे. माता लक्ष्मीला दुधाचे पदार्थ खूप आवडतात आणि त्यातले त्यात दूध आणि दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि संध्याकाळी खीर म्हणून ठेवायची आहे. बघा, जर का तुम्ही ह्या दोन गोष्टी न चुकता प्रत्येक गुरुवारी केल्या ना तर माता लक्ष्मी खरंच तुमच्यावर नक्की कृपा दाखवेल आणि तुमच्या सर्व इच्छा ज्या काही आहेत ना त्या पूर्ण होतील.